आपल्या आयुष्यात नेहमीच खरे बोलले जाईल असे होत नाही. कधीतरी खोटे बोलून वेळ मारून नेली जाते. पण तेच खोटं बोलताना बोबडी वळते, थरकाप होतो. तसे सत्य बोलताना कसलीही भीती वाटत नाही आणि कसली लपवाछपवी करावी लागत नाही. कवी श्री अनिल आत्माराम उदावंत सर आपल्या काव्यातून या सत्य असत्याची गमतीजमती कथन करत आहेत. चला तर मग ऐकूयात सत्य असत्याची कथा. ऐक ऐक रे माणसा, कथा सत्य असत्याची, व्यथा घराघरातील दररोजची नित्याची. खोटे खोटेच असत्य, सत्य असतेच खरे, भले चांगले आणिक सत्य असतेच बरे. होते त्रेधा तिरपीट आयुष्याची धुळधान, जाता सत्य असत्याच्या दारी झुकवून मान. सत्य एकटे पडता होते बिचारे लाचार, तया असत्यच वाटते सभ्यता आणि सदाचार. असत्याच्या संगतीत सत्य रुचतच नाही, जरी रुचले तरीही सत्य पचतच नाही. स्वये सिद्ध करण्यास सत्य मागते पुरावा, जिथे असत्याचा वास तिथे सत्याचा दुरावा. अशी गमाडी गंमत सत्य जाचते काचते, होत निर्लज्ज नागडे मात्र असत्य नाचते. सत्य टोकदार भारी भल्या भल्यांना टोचते, मखमली जे असत्य फुला कळ्यांना वेचते. शुभ्र धवल सत्याचे जगा वाटतेच भय, तया धारण करण्या भलतीच हयगय. अमंगळ असत्याला जग सहज झेलते, तोल सावरून सारा भार सत्याचा पेलते. सत्य लपता लपेना जसा दिव्याचा प्रकाश, असत्याला पुरतेना सारी धरती आकाश. माणसा रे माणसा तू राख सत्याचीच बूज, खाक होऊ दे असत्य अनिल विनवितो तुझ. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.